नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि BK Bhumesh या आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मी आत्ता आलो आहे माझ्या बेस लोकेशनच्या गावी म्हणजे कोंदावला कोंदावाईला आणि कोंदावाईमध्ये आज महिला जागतिक महिला दिवस आहे, तो साजरा करायचा इथं. तर सर्व महिला भगिनी ज्या काही असतील आपल्या चॅनलवरती आत्ता व्हिडिओ पाहत, त्या सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा शुभेच्छा. मित्रांनो, इथं काही संस्थांचा कार्यक्रम आहे, छोटंसं काही उद्घाटन वगैरे ते आपण पाहणार आहोत आणि महिला दिन आपण साजरा करायला जाणार आहोत. त्या ठिकाणी आपल्याला काही छोटंसं गेस्ट म्हणून बोलावलं आहे, तिथं आपण जाणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाऊया तिथं. पाहणार आहोत आपण आज आदिवासी भागातलं कशा पद्धतीने महिला दिन साजरी केला जाते आणि आदिवासी भागांमध्ये कशा पद्धतीनं उत्सवाला महत्त्व दिलं जाते ते आपण पाहणार आहोत आणि त्यात सामील होणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्यांचं नाचगान नृत्य ते सुद्धा पाहणार आहोत. चला सगळे लोक एकत्र झाले.
ये क्या है?
देवाजी पदा साहेब आहेत, अंकुश भाऊ, अंकुश आणि सगळे इथं जे मंडळी आहेत जे नृत्य करण्यासाठी नाचणारे, जे आदिवासी जे गोंडी गाणं आहे ते नाचतात या ठिकाणी. आता पाहुणे आल्यानंतर ते पाहणार आहोत आपण आणि सगळे लोक इथं तयार आहेत. मी तसं तयार आहे, थोडंसं हे लावलं आहे, थोडंसं मांजरी, हिला
क्या बढ़िया था गुरु.
हिला मांजरी म्हणतात, मांजऱ्या म्हणतात ना, मांजऱ्या म्हणतात हिला. आणि हे आता वाजवणार आहोत सगळे आणि हे बाजूला आहेत. मी नाही वाजवत कारण मी <laughs> वाजवता येत नाही, थोडंसं लावलो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आपण तिथे पाहणार आहोत परत. जय सेवा, जय सेवा. मांजरी बांधण्याची ही सुद्धा एक कलाच आहे. म्हणजे एकदा जर का बांधलं तर डबल म्हणजे सुटली नाही पाहिजेत आणि नाचता नाचता जर का थोडंफार ढिलंही झालं तरी पडली नाही पाहिजेत. या पद्धतीने बांधल्या जाते. जनरली सुटतच नाही एकदा बांधली तर. एवढा जबर ही सुद्धा एक टेक्निक आहे बांधण्याची, आहे ना. तू कोण होय? सावित्री होयस का? हा,
My real life motto of India. Thank you.
मी पुनश्च अभिनंदन करतो. लगेच आजच्या कार्यक्रमाला उपस्थित मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद सर. आज आठ मार्च जागतिक महिला दिन. या महिला दिनानिमित्त सर्वप्रथम मी सर्व नारी शक्तीला अभिवादन करतो आहे. आज आठ मार्च महिला दिनाच्या निमित्ताने ग्रामसभा कोंढावळच्या वतीने या ठिकाणी जागतिक महिला दिनानिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
तुम्ही स्वतःसाठी एकदा टाळ्या वाजवा, कारण की हे जे काम करतो, काम करताना आपण जो जोपर्यंत समाज सहकार्य करत नाही तोपर्यंत बोलण्याची संधी दिली आणि या ठिकाणी बोलावलं, त्याबद्दल आयोजकाचं मी मनपूर्वक धन्यवाद मानतो आणि आभार मानतो. आणि परत एकदा जागतिक महिला दिनाच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो व महाशिवरात्रीच्या सुद्धा शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय सेवा. आपल्याला परत जाण्यासाठी खूप बऱ्यापैकी खूपच उशीर झाला, सायंकाळ झाली, रात्र झाली, त्यामुळे शेवट जो आहे तो आपण तिथं बोलायचं राहिलो होतो किंवा व्हिडिओ शेवटचा जो होता ना टप्पा तो. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, इतरांनासुद्धा पाठवा आणि आपल्या चॅनलला खूप लवकरात लवकर हजारपर्यंत पोहोचवायचं आहे, तेवढं तरी काम करा. काय करताय काय तुम्ही, तर लवकर चॅनलला जर का तुम्ही नवीन असाल ना तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि जुने असाल तर लाईक करा, शेअर करा. चला तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवनवीन अशा वेगळ्याच माहितीसोबत आणि वेगळ्याच ठिकाणी. तर सर सर्वांनी काळजी घ्या आणि आपल्या परिवाराची सुद्धा काळजी घ्या. चला तर नमस्कार.